नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची अपडेट कोणती आहे, काय नाही. तर मित्रांनो, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल होणार आहे. मित्रांनो, ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले नाहीत, तर मित्रांनो, त्यांनी काय करायला पाहिजे? मित्रांनो, सगळ्यात अगोदर त्यांनी आपला फॉर्म भरून घ्यायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पैसे भेटतील. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. मित्रांनो, अपडेट अशी आहे की मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटले आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे भाऊबीजच्या रोजी येणार आहेत. म्हणजे मित्रांनो, ज्या दिवशी भाऊबीज आहे त्या दिवशी पैसे येणार आहेत. हो मित्रांनो, ajit pawar यांनी म्हटले आहे की भाऊबीजच्या दिवशी म्हणजे भाऊबीज ज्या दिवशी आहे त्या दिवशी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3000 रुपये येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. कारण ते म्हटले आहे की येत्या भाऊबीजला म्हणजे येणाऱ्या दिवाळीला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे म्हणजे 2 महिन्याचे पैसे तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि जर तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरून घेतला असेल तुम्हाला पैसे भेटतील आणि जर तुम्ही फॉर्म भरून घेतला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, हे पण ajit pawar यांनी म्हटले आहे. लाडकी बहिणीला भाऊबीजसाठी पैसे भेटणार आहेत. जर तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण आता फॉर्म भरण्याची तारीख संपत येत आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आतापर्यंत फॉर्म नाही भरला असेल तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. तुम्ही फॉर्म भरले तर तुम्हाला लगेच पैसे भेटतील आणि जर तुम्ही फॉर्म नाही भरला असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत.